आमच्या सतत आंदोलन होत आहेत मोर्चे होत आहेत पण सरकारपर्यंत आमचा आवाज पोहोचत नाही त्यांना आवाज आमचा ऐकू जावाडींचा आवाज तरी मोठा होता आमच्या म्हणून आणि झाडे वाजवून आमचा आवाज सरकार पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता अनेक वर्षापासून आमचे आंदोलन सुरू आहेत आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी पण आम्हाला सरकार सतत तोंडाला पाणी पुसल्यासारखं आता लागू होईल तेव्हा लागू होईल म्हणून एमपीएस मध्ये सुरू केला परत तुम्ही पीडीएफ पीएफ मध्ये करा म्हणून सांगितलं पीपीएफ झालं अनेक योजना सरकारने सांगितल्या पण त्या सगळ्या आमच्या आधांतरी आहेत आमचा सरकार विश्वासघात करत आहे म्हणून आम्ही सरकारला एक मायबाप सरकारला विनंती करतो की आमच्या सर्व जे काही आहेत योजनेमध्ये लागलेले त्या सर्व नवीन बांधवांना दोन हजार सहा पासून बंद केलेली आहे सर्व सहकारी सोबत त्यांना पेन्शन आहे आम्हाला का नाही आमचा हा हक्क आहे आणि तो हक्क आम्हाला मिळावा आणि आमची मातारपणाची काठी तुम्ही आम्हाला द्यावी जशी लाडकी बहीण योजना लागू केली तशीच लाडकी पेन्शन योजना लागू करावी ही मायबाप सरकारला विनंती आहे नंतरच्या आहेत ते सर्व कर्मचारी आणि कर्मचारी काय करू शकतात हे इथे पण मी सुद्धा या सरकारला घाम फोडण्याचं काम माझ्या लेवलवर करतो म्हणजे कर्मचाऱ्यामध्ये किती जागा या सगळ्या सरकारने पाहायला पाहिजे आमची जी मागणी आहे ही जुनी पेन्शन योजना जशा लागू करावी एकोणीसशे ला जी पेन्शन योजना लागू झाली होती ती पेन्शन योजना आम्हाला लागू करावी अशी मायबाप सरकारकडे आमची कळकळीची मागणी आहे आणि हा आमची मतारपणाची काठी जी आहे ती आमच्या हक्काची काठी आहे आणि ती आम्हाला सरकारने द्यावी तसेच सरकारने विविध योजना लागू करत आहेत त्या विविध योजनेप्रमाणेच आमचा जो कर्मचारी आहे तशी त्यांनी लाडकी बहीण योजना चालू केली लाडक्या भाऊ योजना चालू केली तसेच रक्षाबंधनच्या पूर्व पुरावर त्यांनी आम्हाला लाडकी बहीण बहिणी प्रमाणे आता लाडका कर्मचारी म्हणून त्यांनी रक्षाबंधन आम्हाला जुनी पेन्शन योजना ही आम्हाला रक्षाबंधनच्या याच्यामध्ये आम्हाला द्यावी अशी मायबाप सरकारला आमची कळतळीची विनंती आहे राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं जुनी पेन्शन द्यावी तमाम राज्यातील शासकीय कर्मचारी या सर्वांना जुनी पेन्शन द्यावी ही एकमेव मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी पेन्शन क्रांती भाविक आपण पाहत आहात कर्मचाऱ्यांचा पा उत्साह राज जिल्ह्यातल्या सर्व विभागाचे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत वसमत असू द्या कळंदुरी असू द्या हिंगोली असू द्या शिम असू द्या औंधा असू द्या किंवा सर्व विभाग मग ते कोणताही कर्मचारी असतो कर्मचारी एकच मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन पाहिजे कारण जुनी पेन्शन ही आमच्यासाठी आता खूप महत्वाची ठरली आहे आमदारांना पाच वर्ष नंतर जुनी पेन्शन मिळते परंतु तोच न्याय मात्र पंचवीस तीस वर्ष तो, सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळत नाही नाही मात्र सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळत नाही ती खूप खेदजनक बाब आहे म्हणूनच आज एक सर्व कर्मचाऱ्यांची मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करा नवीन कोणतीही योजना आम्ही स्वीकारणार नाही आम्हाला देशापर्षी एकोणीसशे ब्याऐंशी ची जुनी पेन्शन योजना पाहिजे आणि त्यासाठी आज भर पावसा पावसामध्ये हा आक्रोश कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी चालू आहे सर्व कर्मचारी भर पावसामध्ये आज या ठिकाणी उभे आहेत पावसाला तरी हटायला तयार नाही कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला जुनी पेन्शन जसा आहे हवी आहे